मित्रांनो, आज आपण गोंडवनची राणी दुर्गावती हिच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. महोबा येथील चंडेलचे जे सरदार होते त्या सरदारांची ही कन्या लहानपणापासूनच अतिशय शूर होती, साहसी होती, पराक्रमी होती आणि तिच्या या गुणांची कल्पना आल्यामुळेच गोंडवांच्या राजाने तिच्याशी विवाह केला. त्यांना नारायण नावाचा पुत्र झाला. परंतु गोंडवांचा जो राजा होता तो अल्पायुषी ठरला आणि त्याचा लवकरच मृत्यू झाला. नारायण लहान होता, त्यामुळे राणी दुर्गावतीलाच राज्यकारभार करावा लागत होता. राणी आपल्या राज्यकारभारामध्ये अतिशय दक्ष होती. प्रजेचं हित ती नेहमी बघत असे. जवळपास गोंडवन हे राज्य 300 मैल लांब आणि 70 मैल रुंद होतं आणि त्यामध्ये अनेक गावं होती, छोटी छोटी गावं होती, परंतु गावं फार समृद्ध होती. आणि राणीचं या सर्व गोष्टींकडे फार बारकाईनं लक्ष होतं. प्रत्येक गोष्ट, राज्यकारभारामधली प्रत्येक बाब ती बारकाईने हाताळायची. या गोंडवनच्या बाजूलाच एक माळवा म्हणून प्रदेश होता. तिथे बाज बहादूर नावाचा राजा होता आणि या बाज बहादूरने अनेकदा गोंडवनवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु राणीने तो धुडकावून लावला आणि यामुळे राणीला युद्धकौशल्य प्राप्त झालं. अनेक युद्ध, छोटे छोटे युद्ध तिला करावे लागले आणि तिच्यामधलं धाडसही वाढलं. त्याचप्रमाणे युद्ध निपुणतासुद्धा तिच्यामध्ये प्राप्त झाली. बाज बहादूर व्यतिरिक्त काही असे राजे होते की जे नेहमी गोंडवनावर हल्ला करायचे. त्यांना असं वाटायचं की ही महिला आहे, बाईची जात आहे आणि त्यामुळे आपण गोंडवन ताब्यात घेऊ शकू, परंतु त्यांचं स्वप्न तिने कधीही पूर्ण होऊ दिलं नाही. अकबराच्या दरबारामध्ये अबू फजल जो नवरत्नांपैकी एक होता, त्याने राणी दुर्गावतीबद्दल संपूर्ण माहिती त्याच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेली आहे.
अकबराची नजर या गोंडवनावर पडली आणि त्याने पाहिलं की एक बाई, एक महिला ही गोंडवनमध्ये राज्य करते आहे आणि त्याच्यामुळे आपण हे राज्य सहज जिंकू शकतो असं अकबराला वाटलं. आणि अकबराने काहीतरी कारण काढायचं म्हणून एक खलिता पाठवला. त्यामध्ये त्यांनी लिहिलं की आपला मंत्री प्रशासनामध्ये फार कुशल आहे आणि त्याला आमच्या सेवेत पाठवून द्या. जेव्हा तो खलिता राणीला प्राप्त झाला, दुर्गावती राणीने तो खलिता वाचला आणि तिची तळपायातली आग मस्तकात गेली. तिने स्पष्ट नकार देणारा खलिता अकबराकडे पाठवला आणि अकबराला हे कारणच पाहिजे होतं. अकबराने आपल्या सरदारांपैकी एक शूर सरदार आसफ खान याची नियुक्ती केली आणि त्याला भरपूर सैन्य देऊन राणी दुर्गावतीवर म्हणजेच गोंडवनवर स्वारी करण्याकरता पाठवलं. आसफ खान निघाल्याची वार्ता राणी दुर्गावतीला समजली. राणी दुर्गावतीने आपला दरबार भरला, सर्व सैनिकांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं संकट आपल्या राज्यावर येते आहे, तेव्हा आता आपल्याला जीवाची पर्वा न करता युद्ध करायचं आहे. आपण मेलो तरी 72, परंतु आपलं राज्य कायम राहिलं पाहिजे. आणि तिथे सर्वांनी त्याला होकार दर्शवला. तिने आसफ खान येणार म्हणून त्या पद्धतीचं नियोजन केलं. आसफ खान गोंडवनामध्ये घुसला आणि त्याने पाहिलं की आपल्याला प्रतिकारच होत नाही आहे. त्याला असं वाटलं की बाई घाबरली आणि तो पुढे पुढे येत गेला. तो पुढे येत गेल्यानंतर नर्मदा नदी वाहत होती आणि बाजूला पर्वतरांगा होत्या. तर तो चिंचोळा पट्टा जो होता त्या पट्ट्यामध्ये जेव्हा तो पोचला तेव्हा राणी दुर्गावतीने हल्ला करण्याची आज्ञा आपल्या सैनिकांना, सरदारांना केली आणि सर्वांनी जोरदार हल्ला तिथे मंडला या गावी केला. आणि आसफ खानाची जी फौज होती ती संख्येने खूप मोठी होती, तिला पुढेही जाता येत नव्हतं, मागेही जाता येत नव्हतं, चेंगराचेंगरी झाली आणि अशा प्रकारे आसफ खान कसाबसा जीव घेऊन पळाला. आसफ खानाला त्या लढाईमध्ये अपयश आलं. तो दूर जाऊन एका ठिकाणी थांबला आणि तिथून राणीशी तहाची बोलणी करायला लागला आणि तिकडे अकबराला त्यांनी सैन्याची कुमक पाठवण्याची मागणी केली. अकबराने पुन्हा सैन्य पाठवलं, मोठ्या संख्येने सैन्य पाठवलं आणि सैन्य आल्यानंतर पुन्हा आसफ खान राणी दुर्गावतीवर चालून गेला.
परंतु राणी आपल्या सरदारांसह सैन्यासह शौर्याने त्यांच्याशी लढली आणि आसफ खान पुन्हा पराभूत झाला. आसफ खानाची फौज ही राणीच्या फौजेपेक्षा 10 पटांनी जास्त होती, परंतु तरीसुद्धा राणीने त्याला परास्त केले, हरवले आणि तो पुन्हा राज्यापासून दूर जाऊन तळ ठोकून बसला. तेव्हा अकबराने आसफ खानाला खलिता पाठवला की एक तर गोंडवाना जिंक, नाही तर तुझा चेहरा या दरबाराला पुन्हा दाखवायचा नाही. आणि फार मोठी कुमक, सैन्याची कुमक ही राणी दुर्गावतीवर चालून जाण्याकरता आसफ खानच्या मदतीला पाठवली. आसफ खानला ती मोठी कुमक मिळाल्यानंतर तो पुन्हा राणी दुर्गावतीच्या किल्ल्यावर जाऊन आढळला. गडमंडला नावाचा तो किल्ला होता. त्या गडमंडला किल्ल्याच्या संरक्षणासाठी राणीने 2 सैन्याच्या तुकड्या ठेवल्या होत्या. त्याचप्रमाणे जेव्हा एवढी मोठी फौज आसफ खान घेऊन आला हे बघताच राणीने असा निर्णय घेतला की नारायण नावाचा आपला जो मुलगा होता त्याला सांगितलं की तू एका तुकडीचं नेतृत्व कर आणि मी दुसऱ्या तुकडीचं नेतृत्व करते. आणि अशा प्रकारे 2 तुकड्या करून राणी आणि नारायण हे आसफ खानावर चालून गेले. भयानक युद्ध झालं. राणी प्राणपणाशी लढली. नारायणही शूर होता, नारायणसुद्धा लढला, परंतु दुर्दैवाने नारायणाला एक तीर लागला, एक बाण लागला आणि तो मैदानामध्ये पडला. राणी मातृहृदय कळवळलं, ती त्याच्याजवळ गेली आणि त्याची व्यवस्था तिने लावून दिली, त्याला सुरक्षित ठिकाणी पाठवलं. परंतु तिला लक्षात आलं होतं की नारायण वाचणे सोपं नाही. अशा प्रकारे लढाई जोराने चालू होती, जोमाने चालू होती आणि अशा या युद्धामध्ये एक तीर राणीच्या डोळ्यामध्ये लागला. तरीसुद्धा राणीने तो तीर काढून टाकला आणि ती त्या रक्तबंबाळ डोळ्यासहित लढायला लागली. तेवढ्यात एक तीर पुन्हा तिच्या मानेमध्ये आला, कारण तिला आता स्पष्ट दिसत नव्हतं आणि मानेमध्ये तीर लागला तेव्हा तिच्या लक्षात आलं की आता आपण जगू शकत नाही, परंतु या मुघलांच्या हातामध्ये आपण सापडू आणि हे आपल्यावर अत्याचार करतील असं काही होऊ नये किंवा आपल्याला ओलीस धरून गोंडवाना ताब्यात घेतील म्हणून असं काही होऊ नये याकरता तिने आपला कमरेचा खंजीर काढला आणि आपल्या छातीमध्ये खुपसला. अशा प्रकारे ही राणी दुर्गावती गोंडवना या राज्याकरता शहीद झाली. अशा प्रकारची ही शूर राणी की जिची समाधी आजही मंडवा येथे आहे आणि जोही कोणी त्या समाधीला भेट द्यायला जातो, अजूनही तिथले जे दगड आहेत ते दगड तिथे वाहण्याची प्रथा ही मंडव्याला आहे. तर अशा या अत्यंत शूर अशा दुर्गावती राणीला मी सलाम करतो. धन्यवाद.